नमस्कार, माझं नाव अनिकेत रणवरे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
मैदान 24 तारखेला, येत्या 24 तारखेला संपन्न होणार आहे.
मैदानात कशानिमित्त आयोजन करण्यात आलंय?
श्री जितोबा यात्रेनिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची पूर्ण प्रोसेस आपली झालेली आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठं पार पडणार आहे मैदान?
मैदानाचं लोकेशन गावापासून नजीकच रणवरे वस्ती या ठिकाणी व फलटण साखरवाडी रोडवरती आहे.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आपल्याकडे 8 बक्षिसं ठेवलेले आहेत. प्रथम बक्षीस आहे 1,01,000चं, दुसरं बक्षीस आहे 75,500, तृतीय बक्षीस आहे 50,500, चतुर्थ बक्षीस आहे 30,500, त्यानंतरचं 25,500,
सहावं.
सहावं बक्षीस आहे 15,500.
आणि सातवं बक्षीस किती?
15,500.
काय करा बाकी बोल. आपलं नाव?
विनायक दत्त रणवरे.
वय किती दादा?
वय माझं 71 आहे.
बरेच वय आहे आपलं, ज्येष्ठ नागरिक आहात गावातील. काय सांगाल, किती वर्षापासूनची परंपरा आहे या गावाला बैलगाडी शर्यतीची?
ही 60-65 वर्षापूर्वीची परंपरा आहे गावात.
पूर्वी कशा बैलगाडी पळायच्या इथं? लाकडी पळायच्या?
पूर्वी लाकडी पडत होते.
बरं बरं. काय जुने अनुभव काय सांगाल?
जुने अनुभव काय, पहिल्या शर्यती भरत होते ती चांगल्या प्रकारे चालत होत्या.
बरं. आता खंड पडल्यामुळं
खंड पडल्यामुळं आता सुद्धा नवीन पिढीने आणि देवस्थान कमिटीने आपला निर्णय घेतला की यंदा आपले चालू करू बैलगाडी.
जुन्या ज्यावेळेस मैदान तयार करायचं तेव्हा अशी तयारी असायची का जोरदार?
त्यावेळेला इतकी नव्हती.
बरं, आता कशी तयारी करण्यात आली?
आता एक नंबर तयारी केलेली आहे.
बरं, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल? जुनं पारंपरिक मैदान आहे तुमचं.
बैलगाडी मालकांना एकच विनंती करेल की 62 वर्षाची परंपरा होती आमची, आता नवीन चालू केलेली आहे, तरी सर्वांनी
65 वर्षांची परंपरा आहे, नवीन नाही चालू.
65 वर्षाची परंपरा सांगितली.
मित्रांनो, आपल्या समवेत आहे जिंती गावचे ज्येष्ठ नागरिक, आदर्श शिक्षक रणवळे सर आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
कशा पद्धतीने मैदानाची तयारी करण्यात आली, काय सांगाल या मैदानाच्या विषयी?
मैदानाच्या अटी शर्तीनुसार पूर्ण तयारी झालेली आहे, यामध्ये कुठली उणीव राहिलेली नाही.
आणि काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शर्यतीच्या मालकांना आमच्या गावाच्या तर्फे नम्र विनंती की जास्तीत जास्त तुमचा सहभाग, बैलगाड्यांचा सहभाग जिंते गावामध्ये व्हावा अशी सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
योगेश वाघमारे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती दिवसापासून या मैदानाची तयारी सुरू आहे?
आपण सर्वसाधारणतः या मैदानाची 1.5 ते 2 महिने झाले तयारी सुरुवात केलेली आहे.
मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदानाचं रान एक नंबरच असून माती काळी आहे.
काळी आहे.
त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये एकूण किती फाटी आहेत?
या मैदानामध्ये 12 फाटी आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
या मैदानाच्या फाटीचे आतील अंतर 14 फूट आहे.
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
सर्वसाधारणतः 900 ते 950 पल्ला आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
खाली सुट्टीच्या ठिकाणी 8 ते 10 गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढे बैलांना थांबण्यासाठी 1000 फुटाचा पल्ला आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
असं कुठलीही घटना म्हणजे अशी कुठलीही वस्तू परिस्थिती नाही.
या या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं काहीही नाही.
त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी अँब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे का?
आले आहे.
पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध आहेत का?
आहेत ना.
ज्या दिवशी मैदान होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
आहेत.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे?
आहे ना.
निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे.
या मैदानाचं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानाचे झेंडापंच म्हणून आपले सुप्रसिद्ध असे धनावडे बापू.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचे समालोचन विकास सर आणि आपले सुनील मोरे.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC live या चॅनलवरून आपलं प्रक्षेपण होणार आहे.
मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेटिंग असणार आहे?
एक 70 ते 75% आपण बॅरिकेड टाकलेलं आहे.
या मैदानात ज्या तांत्रिक त्रुटीत जे अडीअडथळे आहेत ते सर्व मैदान सुरू होण्याच्या अगोदर आपल्याकडनं पूर्ण केले जातील, त्याच्या उपाययोजना केल्या जातील?
हा, पूर्ण केले जातील, उपाययोजना केलेल्या बी आहेत.
आपण या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
माझं एकच म्हणणं असं आहे की आपल्या सर्व बैलगाडा प्रेमींनी आणि बैलगाडा मालकांनी सर्व ते आपण तयारी केली आहे. पशूंची म्हणलं तरी बैलांची वगैरे काळजी घेण्यासारखी सगळी व्यवस्था केली आहे. तरी सर्व बैलगाडा मालकांना माझी एकच विनंती आहे की आपण सर्व भरपूर प्रमाणात, भरघोस प्रमाणात आपले येथे ऑनलाईन नोंदी करून उपस्थित राहावी.
समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक रोहित यादव सर. सर नमस्ते, काय सांगाल, फलटण तालुक्यातलं एक नामांकित मैदान म्हणून ज्याची ख्याती आहे ते म्हणजे जिंती गावातलं मैदान संपन्न होते. तुम्ही मैदानाची आज पाहणी केली, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी करण्यात आलेली आहे?
फलटण तालुक्यातील एक यात्रेचं पारंपरिक मैदान म्हणून जिंती गावचं मैदान ओळखलं जातं. कोरोनाच्या काळात आणि बंदीच्या काळात ह्या मैदानाची परंपरा खंडित झाली होती, ती पुन्हा यात्रा कमिटीने सुरू केलेली आहे आणि सालाबादप्रमाणे हे निरंतर मैदान इथून पुढं चालू राहील. मैदानाची पाहणी केली असता मैदानाच्या फाट्या एकदम उत्कृष्ट बनवलेल्या आहेत. 12 फाट्या टाकलेल्या आहेत. आतमधील अंतर साधारण 14 ते 15 फूट ठेवलेलं आहे. मातीचं रान आहे आणि रोलिंग पाणी मारून रोलिंग केलेलं आहे, त्यामुळे बैलांना पळण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. खाली सुट्टीच्या ठिकाणी प्रशस्त जागा आहे. समोर बी भरपूर बैल बांधण्यासाठी आणि थांबण्यासाठी जागेचं नियोजन केलेलं आहे.
तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंदीच्या बाबतीत एकच आवाहन करतो, कारण यात्रेचं मैदान आहे, मैदान आपल्याला वेळेत पार पाडायचं आहे. त्यामुळं सर्वांनी 23 तारखेला 5 वाजेपर्यंत नोंद करून घ्या, जेणेकरून संध्याकाळी 7-8 वाजता आपल्याला लॉट काढता येतील आणि 24 तारखेला लवकर मैदान सुरू करता येईल. नियमावली.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियमानुसार होणार का? या मैदानाची संपूर्ण नियमावली सांगा.
शासनाच्या नियमावलीप्रमाणे या मैदानाची परमिशन काढलेली आहे. तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमावलीप्रमाणे हे मैदान पार पडेल. तसं म्हणाय गेलं तर निकाल हा बैलाच्या जो अवयव पुढं असेल त्याच्यावरती दिला जाईल. लॉबी टचचा निकाल, लॉबी टचला निकाल दिला जाईल, परंतु एक बैलाचा एक पाय किंवा चाक जर दुसऱ्या तासात गेलं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही. त्यानंतर डबल बैलाचं जर ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन संपूर्ण दिवस ग्राह्य धरलं जाईल आणि शेपूट चावा किंवा इतर काही गोष्टीचे ऑब्जेक्शन असतील तर त्यासाठी 3 गटाचा अवधी दिला जाईल.